नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. आता सव्वा दहा या दहा वीस वाजलेले आहेत रात्रीचे आणि हा रातकिड्यांचा मी व्हिडिओ आपल्याला पाठवत आहे. बघा, हे गवत आहे इथं, तुम्हाला जास्त दिसणार नाही पण गवत आहे, पण तिथं रातकिडे आहे. बघा, इथं अजून उजेडात जातो लाईटच्या. बघा किती असंख्य रातकिडे हे आवाज करताना दिसतील तुम्हाला. बघा, हे गवत आहे, किती आहेत, अनेक आहेत. आणि हा आवाज काय त्यांच्या तोंडातून किंवा मानेतून किंवा नरड्यातून येत नाही. हे रातकिडे छोटेसे असतात, पण त्यांचा किर्र असा आवाज जो येतो तो त्यांचे कडक जे पंख असतात ते एकमेकांना घासतात, ते टर्र असा किर्र असा आवाज करतात, त्यामुळे तो आवाज निघतो. सकाळी ह्याच जागेचा मी व्हिडिओ काढणार आणि त्यांचा आवाज काय ते दिसणार पण नाही तुम्हाला, बाहेर फिरताना पण दिसणार नाही, पण रात्री ते जागतात, आपल्याला ते दाखवतात. आपल्याला निसर्गाचं जे आम्ही निसर्गाचे भाग आहोत असं ते आपल्याला दाखवतात. बघा किती आहेत, माझं बोलण्यापेक्षा त्यांचा आवाज आहे का तुम्हाला जीवन दिसेल. बघा तिकडे जातो परत, तर बघा तर पाणी पण आहे. तर जवळ असेल ते. ओके, कशी निसर्गाची कमाल आहे, कसा एक एक जीव बनवला आहे निसर्गाने. वा वा, छान, खरंच कमाल आहे निसर्ग देवाची, त्या निर्मात्याची. चला तर मित्रांनो, धन्यवाद. उद्या मी दिवसाचा ह्याच जागेचा व्हिडिओ तुम्हाला पाठवणार. धन्यवाद. आता बघा रात्री किती रातकिडे ओरडत होते इथं, किती किर किर करत होते. शंभर तर असतील कदाचित, पण आता दिसतंय का? आता कुठे गेले ते? त्यांना लपायला जागा इथंच आहे ना, असतील ना कुठेतरी बसलेले.
हं? पाणी दाखवलं तुम्हाला. रात्री काही एवढं दिसत नव्हतं, पण आता बघा हे पाणी जमलेलं पाणी आहे आणि मस्त ते किर्र आवाज करून रात्री आपल्याला जागवत होते असं समजा, किंवा जागृत करत होते की बाबा हो जागते रहो. <laughs> तर असा हा निसर्गाचा करिश्मा आहे. रात्री रातकिडे ओरडतात, किर्र आवाज करतात, असं वाटतं की काय जबरदस्त प्राणी असेल हा, किंवा कीटक असेल मोठा. तो एवढा मोठा नसतो, पण ठीक आहे, त्याचे पंखही कडक असतात आणि त्या पंखाच्या घा- घासल्याने एकमेकांना ते पंख टिर्र आवाज करून ते करतात. ते मी एक व्हिडिओ स्पेशल तुम्हाला पाठवेल, ते किड्याचा जे मला दिसता दिसलं की तर ते दाखवेल तुम्हाला की ते किडं कसं असतं, रात किडे. ठीक आहे, हे करोडो वर्षापासून याची आपल्याला ओळख आहे आणि ते आपले मित्रच असतात असं समजा. तुम्ही घरातून बाहेर निघाले की रात्री रात किड्यांचा आवाज येतो, बरोबर.